आता बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील एका मोटार रिवायंडिंगच्या दुकानावर चोरांनी डल्ला मारला असून जवळपास तीन लाखांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची घटना दिनांक चार फेब्रुवारीच्या रात्रीस घडली आहे. त्यामुळे या व्यावसायिकावर दुःखाचा डोंगर कोसळला असून मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून चोरांच्या मुसक्या आवळून मुद्देमाल परत मिळवून द्यावा अशी मागणी पीडित व्यापाऱ्यांनी केली आहे. गणपती रामचंद्र राठोड हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून मोटार रिवायंडिंगचा व्यवसाय करत आहे. उमरगा तालुक्यातील जकेकुरवाडी तांडा येथील रहिवासी गणपती राठोड यांनी जकेकूर हद्दीत राष्ट्रीय महामार्गावरील समाने कॉम्प्लेक्समधील एका पत्र्याच्या गाळ्यात गेल्या सहा ते सात महिन्यांपूर्वी नव्याने दुकान थाटले होते. पाणबुड्या आणि विहिरीवरील पाण्याच्या जळालेल्या मोटारी रिवायंडिंग करून दुरुस्ती करणारे राठोड यांनी महिन्यापूर्वीच पंधरा ते सोळा कॉपर वायरचे नवे बंडल खरेदी केले होते. त्यात दहा बॉक्स तसेच दुकानात शिल्लक आणि मोठ्या प्रमाणावर रिवायंडिंगचे मौल्यवान भंगार दुकानात होते. दिनांक चार फेब्रुवारीच्या रात्री चोरांनी दुकानाच्या मागच्या बाजूने पत्रा काढून या सर्व मालावर डल्ला मारला. यामध्ये जवळपास तीन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याबाबत राठोड यांनी उमरगा पोलिसांना कळवले असून याबाबत पोलीस प्रशासन तपास करत आहे.
पती रामचंद्र राठोड. मी सहा महिन्यापासून दुकान टाकलो इथं आणि दुकानच्या मागल्या बाजूला पत्र्याचं सेट सोडून ओढून चोरमध्ये आले आणि एक दीड लाखाचा मुद्देमाल नवीन वायर होता आणि ते स्क्रॅप एक दीड लाखाचा होता, असं सगळे उचलून घेऊन गेले. नंतर चो नंतर ना पोलीस सकाळी येऊन पंचनामा करून गेले, सगळं फोटो सगळं काढ फोटो काढले गेले घेऊन गेले होते तिने आणि ते काय ते पुढली कारवाई करू आणि बघू म्हणले त्यांनी.
चोरी कसं?
नवीन माल होता, वायर बंडल आहेत, मोटर रिवाइंडिंग रिवाइंडिंग करायचे, सबमर्सिबल वायर आणि काही थोडा स्क्रॅप, तीन बंड तीन पोते स्क्रॅप होतं त्याच्यात, हे सगळे सग चोरून नेले.
एकूण किती रुपयाचा होता?
तीन लाखाचं म्हणतो मला.
हा माझं काकाचं दुकान आहे. यामध्ये जवळजवळपास चार लाख नुकसान झालेलं आहे. तरी सहकाऱ्यांना मी विनंती करतो की यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे सगळे सहकार्य करावं ही माझी विनंती आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.